स्टार प्रवाहावरील Yed Lagla Premacha या मालिकेत जय मंजिरीचा जीव घेण्यासाठी अनेक कारणं शोधत असतो, तर राया हा सावलीसारखा मंजिरीच्या पाठीशी उभा असतो. मंजिरीने जीव गमावलाय ही गोष्ट रायाला पटत नसते. तो तिचा जीव परत आणण्यासाठी शिवमंदिरात tandav nritya करणार आहे. हा व्हिडिओ सुद्धा नुकताच समोर आलाय. या सीन बद्दल काय म्हणाला राया आणि कसा शूट झाला हा सीन पाहाच.
नमस्कार सगळ्यांना, महाशिवरात्रीच्या आधी खूप खूप शुभेच्छा. अं, हा नवीन अवतार तुम्ही बघत असाल, माझं एक नवीन वेगळं रूप आहे रायाचं. अं, खरं तर खूप नशीबवान मी स्वतःला पहिल्यापासून समजतो, माझ्या आईवडिलांची पुण्य म्हणा की मला असं वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळतात. आणि आज महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवासाठी, महादेवाचं रूप म्हणता येणार नाही, पण त्याच्यासाठी एक भक्त एक साकडं घालतो, त्या पद्धतीने आज एक रायाचं रूप आहे. अं, हे ॲज अ कॅरेक्टर राया मंजिरीसाठी जी धडपड करतोय, रायाचं जे मंजिरीवरती प्रेम आहे ते कशा कोणत्या अं, म्हणजे त्याला सीमा नाही. तो त्याचा त्याग म्हणा किंवा त्याची धडपड मंजिरीला वाचवण्यासाठी, मिस फायरला वाचवण्यासाठी, तो आज आम्ही एक एक पद्धतीचा एक सीन आज आम्ही सगळेजण करतोय. ओव्हरऑल तुम्ही बघितलं तर बघा की आज म्हणजे ॲक्च्युली ह्या लुकसाठी आम्ही गेले वीस पंचवीस दिवस झाले, आम्ही सर्व आमची संपूर्ण टीम प्रयत्न करते. मग चॅनल असो, आपलं स्टार प्रवाहाची टीम असू दे, आमचं प्रोडक्शन असो, आमची संपूर्ण टीम असो, सगळेजण एवढ्या लेवलला मेहनत करते. फायनली हा लुक फायनल झाला. पण मला सांगायला आवडेल की यामध्ये काहीतरी एक मोठा ट्विस्ट आहे. आतापर्यंत आपली मालिका yed lagla premacha, त्या मालिकेमध्ये आपण अ, वेगवेगळे ट्विस्ट बघत आलो, काहीतरी नवीन गोष्टी देत आलो. अ, तर मला आत्तापर्यंतच्या या सात आठ महिन्याच्या कालावधीतला सगळ्यात मोठा ट्विस्ट तुम्हाला आज या एपिसोडच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल की हे तांडव करत असताना राया एक्झॅक्टली काय होतं. यामध्ये वेगवेगळ्या ट्विस्ट, खरंच खूप मोठी ट्विस्ट आहे, त्यासाठी तुम्हाला आपली मालिका बघावी लागणार आहे. Yed Lagla Premacha, रात्री दहा वाजता सोमवार ते शनिवार आपला स्टार प्रवाह. अ, खूप एक्सायटेड आहे, तेवढाच अ, खूप अ, काय म्हणू आपण अ, नशिबाने फील करतोय. आणि हे सगळं शक्य कधी होतं, ज्यावेळी आपली संपूर्ण टीम खूप स्ट्रॉंग असते त्यावेळी. माझ्या एकट्याचीच नाही तर सकाळपासून शंभर दोनशे लोक काम करतोय आम्ही. आज नाईट शिफ्ट आहे, आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून दोन पर्यंत, मी बारा वाजता मी आलो होतो. आमचं डान्स प्रॅक्टिस झालं, प्रोडक्शनने ते तेवढी कोरिओग्राफी टाईप तांडव करायचं म्हटल्यानंतर त्या पद्धतीने तेवढे प्रयत्न किंवा तेवढी प्रॅक्टिस आम्ही केली थोडीफार. आणि अं, सकाळी सात पर्यंत आम्ही त्याच एनर्जीने शूट करणार आहे. नो डाऊट सगळ्या टीमची हा मेहनत, स्पॉट दादांपासून संपूर्ण प्रोडक्शन पर्यंत, डायरेक्शन टीम, मी प्रत्येकाचं नाव नाही घेत, संपूर्ण टीम आमची yed lagla premacha टीम आणि बट ऑब्विस star pravah, अं, सगळ्यांमुळे हे प्रेक्षकांपर्यंत आम्ही काहीतरी वेगळं दरवेळी घेऊन येतो आणि ते प्रेक्षकांना आवडतं. आणि ही गोष्ट आजपर्यंतची सगळ्यात मोठी गोष्ट आहे, तर ती तुम्हाला आवडेल याची याची खात्री आहे मला, एवढा विश्वास आहे. कारण अं, महादेवाचा आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाचा आमचा आशीर्वाद पहिल्यापासून आमच्यावरती आहे. एवढंच म्हणेन की असंच प्रेम देत राहा, आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करू. अं, हर हर महादेव.
रायाच्या या प्रार्थनेमुळे मंजिरीचा जीव वाचणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका yed lagla premacha फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.